नमस्कार मित्रांनो, आशा करतो तुम्हाला या चॅनलवरचे सर्वच व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील आणि या व्हिडिओमध्ये ज्या सांगितलेल्या माहिती आहेत त्याही तुम्हाला समजत असतील, आवडत असतील. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये ज्या पैलवानांचा इंटरव्ह्यू आणलेला आहे, या इंटरव्ह्यूचा एक लेख आपल्याला भेटलेला होता आणि या लेखाला तुमच्यासमोर तुमच्यासोबत सादरीकरण करण्याचा मला योग येतोय, याचा मला खूप आनंद आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये ज्या पैलवानांचा इंटरव्ह्यू सांगितलेला आहे तर ते पैलवान म्हणजे पैलवान प्रताप तात्या गोंदिल यांचा हा इंटरव्ह्यू आहे. तर हा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे, तर हाही व्हिडिओ तुम्हाला आवडेल ही मी आशा करतो आणि या व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, ज्या भूमीने देशाला कला, साहित्य, क्रीडा, राजकीय क्षेत्राला अनेक अवलिये दिले असे कृष्णेच्या खोऱ्यात वसलेल्या संपन्न अशा पलूस तालुक्यात आजही विविध क्षेत्राचा वसा आणि वारसा जीवापाड जपणारी अनेक मंडळी अस्तित्वात आहेत. त्यापैकी आवर्जून उल्लेख करावासा वाटतो ते म्हणजे पलूसचे माननीय श्री प्रताप तात्या गोंदिल. मित्रांनो, महाराष्ट्रभर प्रवास करण्याचा योग आला आणि कुस्तीवेडे अवलिये डोळ्यांनी पाहिले, त्यांचा क्षणभर का होईना सहवास लाभला. सध्या प्रताप तात्या गोंदिल हे पुण्यामध्ये प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे उपचार घेत आहेत, त्यामुळे ते स्वतः या मैदानात उपस्थित नसणार. मात्र आपण त्यांची उद्या होणाऱ्या मैदानाबाबत फोनवरून मुलाखत घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासोबत प्रताप तात्या गोंदिल आहेत. पलूस शहरात एकेकाळी गुंडादाजी नावाचे वादळ समाजातील प्रत्येक घटकाला माहीत असायचे. मग ते राजकारण असो किंवा समाजकारण असो किंवा इतर, पण गुंडादाजी यांची दुसऱ्या कोणातून एक ओळख होती, ते म्हणजे ते टोकाचे कुस्तीवेडे व्यक्तिमत्व होते. मल्लविद्येचे व्यसन व हौस पूर्ण करण्यासाठी त्यांनी त्यांच्या राहत्या घरीच तांबड्या हौदाची तालीम बांधली होती. मन, मेंदू आणि मनगटावर संयम मिळवून राजकारण करायचे असेल तर कुस्तीसारखा उपयुक्त खेळ नाही याची माहिती ते जाणून असायचे. स्वतः ते कुस्ती करायचे व पंचक्रोशीतील अनेक मल्लांना सतत मदतीचा हात असायचा. पलूस शहरात पश्चिम महाराष्ट्रातील मोठे मैदान भरवण्याची परंपरा जतन केली ते गुंडादाजी यांच्याच प्रयत्नातून. पण 1989 साली त्यांना काळाची हाक आली आणि ते कायमचे निघून गेले. माननीय प्रताप गोंदिल हे गुंडादाजीचे चिरंजीव.
लहानपणापासून कुस्तीविषयक अनेक गोष्टी त्यांनी वडिलांकडून आत्मसात केल्या होत्या. मात्र वडिलांच्या आकस्मिक जाण्याने घराची जबाबदारी सांभाळत सांभाळत त्यांना कुस्तीपासून दूर जाणे भाग पडले. घरची शेती व्यवसाय सांभाळत ते संसार गाडा सांभाळू लागले. पण रक्तातील कुस्ती स्वस्थ बसू देत नसायची. पंचक्रोशीतील सर्व कुस्ती मैदानात ते स्वतः भेटत असत व गुणी मल्लांचा पाठीवर शाबासकीचा हात टाकत असत. हळूहळू कुस्तीचे हे त्यांचे व्यसन गावाच्या दिशा भेटून बाहेर जाऊ लागले. महाराष्ट्रातील सर्वच मोठ्या मैदानाला हजेरी लावणे, अनेक मैदानात एखाद्या लढवय्या मल्लाला मदत करणे हे काम सुरूच होते. दरम्यान महाराष्ट्रातील एक अव्वल दर्जाचे मैदान पलूसमध्ये व्हावे असे त्यांनी स्वप्न पाहिले आणि पलूसच्या कुस्ती मैदान समितीचे ते अध्यक्ष बनले. गावात फिरून वर्गणी गोळा करणे व महाराष्ट्र फिरून तगडे मल्ल शोधून त्यांच्या कुस्त्या पलूसला लावणे हे अवघड व आव्हानात्मक काम त्यांनी कित्येक वर्ष केले. अनेक जुन्या जाणत्या मल्लांचा इतिहास जाणून घेऊन त्यांना प्रत्यक्ष भेटून त्यांची विचारपूस करणे हा छंदच त्यांनी लावून घेतला होता. लहानपणी कुंडलच्या मैदानात आवर्जून पाहिलेली अँग्लो निग्रो या कर्नाटकच्या मान मल्लाची कुस्ती ते सतत आठवत असत. एके दिवशी त्यांच्या मनात आले की आपण अँग्लो निग्रो यांना जाऊन भेटूया. गावातील त्यांचे सवंगडी मिळून त्यांनी कर्नाटक प्रांतात असलेल्या जंगली भागात असणारे अँग्लो निग्रो यांचे गाव शोधून काढले. दुर्भाग्य असे की निग्रो पैलवान त्यावेळी जिवंत नव्हते. पण आपल्या वडिलांना भेटायला कुणी इतक्या दुरून आले आहे हे ऐकून मात्र घरच्या मंडळींना अश्रू अनावर झाले होते. अँग्लो निग्रो यांच्या अनेक रम्य स्मृती त्यांनी त्यांच्या घरच्यांना सांगून त्यांचा निरोप घेतला. केवळ एवढेच नव्हे तर हिंदुस्थानातील असलेल्या सर्वात तगड्या मल्लांच्या तालमी त्यांनी स्वतः प्रवास करून पालथ्या घातल्या आहेत. 2009 साली कडेगाव मुक्कामी झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेची स्मरणिका बनवण्याची जबाबदारी त्यांनी मोठ्या आनंदाने स्वीकारली होती. महाराष्ट्रभर प्रवास करून त्यांनी अनेक मल्लांची चित्रे जमवली होती. दरवर्षी पलूस येथे महाराष्ट्रातील तगडे मल्ल आणून त्यांच्या कुस्त्या शहरातील कुस्ती शौकीनांसाठी एक पर्वणीच असते. या मैदानात आजवर त्यांनी भारतातील अनेक हिंद केसरी, रुस्तमे हिंद मल्ल लढवले आहेत.